आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
कचरा उठाव साठी आयुक्त यांनी केले मायक्रो प्लॅनिंग. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे 1 स्वच्छता दूत यांची नजर राहणार कचरा टाकणाऱ्यावर. 2 वाणिज्य विभागात होणार रात्री स्वच्छता. 3 दोन सत्रात स्वच्छता करण्यासाठी होणार नियोजन. 4 सकाळी 6:15 पर्यंत येणार घंटागाडी वार्डात प्रत्येक वार्डामध्ये. सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरातील कचरा उठविण्याचे मायक्रो प्लॅनिंग करण्यात आले आहे. अंमलबजावणी सत्वर करणार, हयगय अगर कसूर करणाऱ्यांवर होणार कडक कारवाई सत्यम गांधी आयुक्त आश्वासन दिले आहे. सत्यम गांधी आयुक्त यांनी आज महापालिका क्षेत्रातील स्वच्छतेबाबत आढावा घेतली. सदर बैठकीत आदेश सबधितांना दिले आहेत. उपायुक्त स्मूर्ती पाटील व रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत सर्व स्वच्छता निरीक्षक, मुकादम यांची बैठक वसंतदादा पाटील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने शरीरातील कचरा टाकणारे ठिकाणी शोधून स्वच्छ करण्याबाबत प्राथमिकता देण्यात येणार आहे. त्याचबरोबर कचरा टाकणाऱ्या लोकांच्यावर यापुढे दंडात्मक कारवाई सक्तीने करण्यात येणार आहे. महापालिका क्षेत्रातील खुले भूखंडावर, खाजगी रिकाम्या प्लॉटवर कचरा टाकणार त्याच्यावर देखील होणार यापुढे दंड आकारला जाणार आहे. स्वच्छता दूत ही नवसंकल्पना राबविण्यात येणार आहे. यामध्ये तरुण नागरिकांचा सहभागातून कचरा टाकणाऱ्या भागात नियुक्ती करून कचरा टाकणाऱ्यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. कचरा टाकणाऱ्यावर कारवाई होणार आहे. शहरातील बाजार परिसर व व्यापारी केंद्रामध्ये रात्रीच्या वेळी स्वच्छता करण्याबाबत निर्णय घेतला आहे. सफाई कर्मचारी यांची दोन सत्रात कामकाजाचे नियोजन करण्यात येणार आहे. त्याचे नियोजन करण्यात येणार आहे. घंटागाडी यापुढे सकाळी 6:15च्या दरम्यान प्रभागांमध्ये उपलब्ध होणार आहे. गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश आयुक्त यांनी दिली आहे.